इथं ते वाकलंय ना खाली इंजन वाकलंय ना खाली आणि त्याचं हे तुटले, इथं चिवडा पडले गावून त्या हे
काय तुटले? हां हां, दूरच निघाला मागून डायरेक्ट बघा, डायरेक्ट पार दूर पाहायला निघा नाही राव, आखे टायर बिंगा देत रे. बघा आता ही.
दिवसने काय होईल तिथं टायर एकदा हे झालं का?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपलं सोयाबीन आता जे केलं होतं आपण शेतामध्ये ते आता द्यायचं आहे आणि सोयाबीन द्यायची वेळ आली होती, पण ते जे टेम्पो घेऊन आले होते तो नेमका वावरामध्ये खचलेला आहे. माझ्या मागं व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला हा टेम्पो, हे जे मागं चक्कर दिसते बघा, हे सगळं असं म्हणजे खड्डा पडला का दिसतंय, हा तोच टेम्पो त्या ठिकाणावरून आला होता आणि नेमकी ह्या ठिकाणी जास्त खचलेली आहे गाडी आता ती, आणि ती काढायची कशी काय आता ते बघावं लागेल. आता एखादा ट्रॅक्टर बोलावं लागेल. हे बघा, ही जे खड्डा पडला असं इकडनं टेम्पो आला होता आणि ह्या ठिकाणी असं अडकून बसलाय आणि याच्यामध्ये वजन होतं सोयाबीनचं. ते आता बघा तुम्हाला समोर पिकअप दिसते, हे बघा तिकडं सगळं सोयाबीन व्हायचं काम चालू आहे आपलं. ह्याच्यातून सगळं सोयाबीन काढून त्या पिकअपमध्ये टाकलं आता.
इथं ते वाकलंय ना खाली इंजन वाकलंय ना खाली आणि त्याचं हे तुटले, इथं चिवडा पडले गावून त्या काय खाली.
काय तुटले? हां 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 का खाली हे काय ह्या पिकअपमध्ये सगळं तिथलं सोयाबीन काढून इकडे टाकलं आता. असं ट्रॅक्टर आलेले आता ट्रॅक्टरने वडावं लागेल. मागाशी सुद्धा हे बघा त्या ठिकाणी ट्रॅक्टरने वडीत होतो, कारण त्याच्यामध्ये लोड होता, त्यामुळे ट्रॅक्टरचं पुढचं तोंड उचलत होतं वरती. आता तुम्हाला माहीत असेल मागं जास्त लोड असल्यावर ट्रॅक्टरचं पुढचं तोंड असं वरती उचललं जातं. आता ह्याच्यामधला सगळा लोड खाली गेलेला आहे. आता बघू, आता लगेच वडली जाईन, बघू आपण. आता तेच चाललंय सगळं नियोजन, इथं कसं काढायचं काय ते.
वरती आल्या मग
आपलं सोयाबीन द्यायचं होतं ते सगळं, दुसरी गाडी आली सोयाबीन आपलं गेलं, पण <laughs> ही गाडी गुंतून बसलेली आता ती काढायचा प्रयत्न चालू आहे आता सध्या. बक्कम कोणते
पहिलं गाडी करून गाठ आणली असते ना.
बक्कम कोणते त्या बक्कम याला पण तसं आता काय लोड नाही गाडीत.
तिनं अडकवली तरी जरा. लय लांब होईल ना, गॅप लय वाढेल. बरोबर बघ कसं लावतो.
मग
सरट कायला गाडी मग वडीत नाही जी डायरेक्ट बंद पडली
गाडी नाही गॅरेजला न्यायची.
रेसच होत नाही.
आता. या आता मग असा विषय आहे का, मी म्हणलं काय प्रॉब्लेम झालाय
तू जाणार आहे का राहुल? तू जाणार आहे?
ट्रॅक्टर तसं पण चांगलं तर जाणार.
इंजिनचं माहिती बंद इंजिनमुळे तर विषय झालाय का?
फाट्यावर नाही ना.
गिअर बॉक्सच सरकला ते.
गिअर बॉक्स डायरेक्ट साईडला झाला का?
कुठं न्यायचंय?
तो वजन काटा नाही का नीलकमलच्या पुढे.
नीलकमलच्या समोर.
मग आखी आता वडीतच न्यायला लागेल मग इथून तिथून काय.
गोण्या सगळ्या काढल्या.
हा सगळं मोकळं आहे टेम्पो,
एवढ्या याच्यात तू काय मोकर पाऊस झाला का?
आणि त्याच्यात ते वजन असल्यामुळं मग ते जरा लोड आला असणार आहे ते इंजिनवर, बाकी काय नाही.
काल लय पाऊस झाला, चाकणला काहीच पाऊस नव्हता का?
विषय काय आला, याला
हां
इकडं तर सगळं फार पाणी पाणी.
गाडी असल्यामुळे आवाज नाही आला. पप्पा आवाज देत होते थांब थांब. आता गाडी चालू असल्यावर काय आवाज येणार आहे आतमध्ये आता?
त्याच्यात आणि जुना टेम्पो आहे जरा ना, आवाज जरा जास्त येत असेल, <laughs> त्याच्या आवाजात आला नसणार.
इंजिन कवरच निघालाय त्याचा, माणसाचा आवाज येत नाही.
<laughs> हा मग बरोबर, इंजिन कवर माहिती, इंजिन खाली आले डायरेक्ट ना ते ट्रॅक्टर द्यायचं टेम्पोचं,
काय
एवढं
त्यामुळेच.
हा.
ते गोळा करून ठेवून ते परत तिचा चारा तुटन.
ते
अजून एक मारले असतील ना कट.
नाही गरज नाही पडायची.
हातात धर नाही काय इथे धरून उभं राहा नाही.
नको नको तिथं नका थांबू, <laughs> साईडला थांबा. तसं काही होणार नाही पण साईडला थांबा.
अडकत नाही पाहिजे.
चला लांब व्हा. 4 किलोमीटर लांब जावा.
<laughs> निघा निघा वड पाहायला निघा नाही राव, आखे टायर बिंगा देत रे. दाखा हे खोरं लागणार नाही, खोऱ्याने ते मोकळं केलं निघन जरा.
थोडं सुक्यात घेतो ना, सुक्यात घे नाही तर तुझ्या हिशोबाने.
हा
तिथं खाली काय काय जातो टायर खाली
त्या टेम्पोचा विषय असा झाला की ते टेम्पोची रेस होत नाहीये, ते इंजिन खराब झाले. कालचं इंजिन खाली आले टेम्पोचं डायरेक्ट, त्यामुळे ते रेस होत नाही टेम्पोची, बाकी काही नाही. आणि ते टेम्पोची रेस झाले नाही, ते होत नाही, त्यामुळं मग ते सगळा लोड ट्रॅक्टरवरती आलेला आहे.
अरे मग सुक्यातच घे ना, तिकडे नाही ते इकडं.
रिवर्सने ओढायचा का?
बघा आता ही
रिवर्सने काय होईल तिथं टायर एकदा हे झालं का
रिवर्सने ओढून
इकडं आता उघडं आपण
हा ना, त्याच्यामुळेच म्हणलो तरी दुसऱ्या साईडला घेते.
टायर जरा आता मोकळे करून बघतायत, कारण की ते आता ह्या टेम्पोचा विषय असा झाला आहे की त्याचे इंजिन खराब झालेलं आहे, रेस होत नाही बिलकुल पण नाही का. ह्याच्या आधी लोड होता तेव्हा रेस केली भरपूर, ट्रॅक्टरचं तोंड उचलत होतं आणि त्याच्या क्लच पेट वगैरे खराब झाले इंजिनच्या डायरेक्ट, हां बंद पडला डायरेक्ट टेम्पो. आणि त्यामुळे आता सगळं ओढून काढायचं आहे. आता टेम्पोची थोडी ताकद लागली असती तर बरोबर टेम्पो निघाला असता, पण आता टेम्पो म्हणजे थोडक्यात निकामी झालेलं आहे, डायरेक्ट गॅरेजला घेऊन जायला लागणार आहे आता ओढत ओढत, त्यामुळे सगळा प्रॉब्लेम होऊन बसला आहे आता. तर बघू आता काय होतं, आता सगळे टायर मोकळी करून बघू आपण आता ओढतंय का ते. आता बघू दुसरा अटेम्प्ट आहे, दुसऱ्यांदा बघू आता काय होतंय ते. आता त्याची टेम्पोचे टायर मोकळे केलेले, आता बघू. ट्रॅक्टरला ग्रीप भेटत नाही ना त्यामुळं. हे बघा टायर बिंगताय सगळे ट्रॅक्टरचे, पाहिलं का, टायर बिंगतायत, ग्रीप भेटत नाही आहे बिलकुल पण. काय झाले बघू आपण, ते ग्रीप भेटत नाही बघा. हे ह्या ठिकाणी सगळे खड्डे झाले ते बघा इथं, हे ठिकाणी खड्डे झाल्यामुळं ग्रीप भेटत नाही टायरला बिलकुल पण.
आता बघू, त्या साईडने लावलेलं आहे ट्रॅक्टर आपण. ह्या ठिकाणी जरा खड्डा झाला लई आणि ग्रीप भेटत नव्हते ट्रॅक्टरला आपला टेम्पो वडायला. आता पलीकडल्या साईडने लावलेलं आहे, बघू आपण आता निघतोय का नाही तर मग आता बॅक साईडने वडावं लागेल आपल्याला पूर्ण, कारण सगळे ओढलं आहे ना त्यामुळे निघत नाही. तर बॅक साईडने वडावं लागेल, मग बघू आपण निघत आहे का बघू, आता कळेल आपल्याला.
थांब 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 रे.
ग्रीप नाही भेटत आला, ते खड्डा होता डायरेक्ट ना रे, नाही निघत रे ते सगळा खड्डा होता डायरेक्ट.
झटका देऊन बघ ना एकदम, झटका देऊन बघ.
झटका बघू, झटका
टायर खाली जातो ना, निघतो जागेवर, ती पण पडली.
नाही, थोडासा जोरात घे आहे असं.
टाक्या दिलं वरती इकडं वरती.
झटका द्यायला व्हायच्या पलटी नाही, काय
<laughs>
थोडासा आहे असं इकडं.
सरळ वाढायला झटका द्यायला काय नाही वाटत, निघती गाडी. झटका दिला आणि झाली पलटी.
नाही बाई, थोडासाच दे नॉर्मल.
कारण चाक पण फिरलं नाही त्यात.
फिरव फिरव बरं.
होतंय होतंय.
निघलं बघ बरं.
बघ बरं आता.
बघू झटका देऊन बघू. झटका दिलो ते पुढचं टायर उचलून डायरेक्ट.
रिवर्स
त्यामुळे त्याने वडायला लागलो, झटका दे, वडायला लागलो ट्रॅक्टर, ट्रॅक्टर वडायला लागलो, झटका दे, दे वर झटका दे, झटका दे, दे झटका थोडा. डायरेक्ट दूरच निघत आहे तिकडे टेम्पोचा मागून डायरेक्ट बघा, डायरेक्ट मागून दूर निघायला लागलाय, अवघड आहे बापरे. बघा दूर तो
पाठीमागं बांध.
फार दूरच निघाला मागून डायरेक्ट, बघा डायरेक्ट फार दूर निघाला ना, दूर मोकार निघायला लागलाय दूर. आता मागच्या साईडने लावून बघू, कारण पुढून तर काय गाडी निघत नाही, कारण सगळ्या बघा ह्या ठिकाणी दिसतात खड्डे तुम्हाला, बघा केवढे खड्डे झालेत बघा. हे ट्रॅक्टर ताकद ग्रीपच भेटत नाही ट्रॅक्टरला कशीच. आता मग म्हणलं मागच्या साईडने थोडे ओढून बघावं, कारण की ह्या टेम्पोचा प्रॉब्लेम असा झाला आहे का त्याचं इंजिन खाली आले डायरेक्ट. आणि मगाशी बघितलं असेल दूर पण किती निघत होता तुम्ही, आणि रेस होत नाही आपली गाडीची, कसं असं रेसची वायर तुटल्यावर रेस होत नाही, तसा प्रॉब्लेम झालेला आहे याचा, रेस होत नाही. त्यामुळे मग आता मागून वढण्याचा प्रयत्न चालू आहे, बघू आपण आता बॅक साईडने निघते का बघू आपण. आता आल्या तरी अजून काही ट्रॅक्टर निघालेला नाही आहे. हिचा बड्डे आहे गुड्डेचा आज आमच्या, ह्या पोरीचा बड्डे बघा, या पोरीचा, हिला आज ती पोरीचा बड्डे आज आहे बघा.
मम्मी काय आता
<laughs>
अभि बोलते टाकला
गाडी येऊ का?
आणि हॅपी बर्थडे काकीला.
चला रे साईडला. वडली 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 वडली. कर रेस कर रेस कर रेस कर. गेली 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 गेली. वड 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 थोडी वड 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 जाती वड वड थोडी लावा का तू. जाऊ दे जाऊ दे मागं जाऊ दे जाऊ दे. बस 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 थांब. आली आली निघाली निघाली निघाली. हा निघाली निघाली. आता इथून बाहेर ओढून काढायला लागेल, तिची रेस होत नाही ना त्यामुळं. हे बघा हे टायर बघा आता किती खोल गेले होते इथं. टायर आपला टेम्पो गुतला होता इथं.
त्याची हवा गेली वाटते, त्याची हवा गेली, त्याची हवा गेली त्या पुढच्या जरा.
निघाले बघा आता मागच्या साईडने ओढला तेव्हा कुठं त्या टेम्पो निघालेला आहे. आता पूर्णपणे आता हे वावरात पण आता माती आहे, वडीतच काढावं लागेल बाहेर. बघू आपण आता.
अरे नाही फिरणार. बरं घे रे. वर घेतला रिवर्स. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, मार मार जाऊ दे जाऊ दे.
आता रिवर्सनेच ओढीत ते आपल्या बाहेर काढाय वावरातून, कारण वावरामध्ये थोडासा काल पाऊस झाल्यामुळं हे सगळं लपट झाले. आता तुम्ही 2-3 दिवस झाले माझे ब्लॉग बघत असाल, त्या पावसामुळे सगळा प्रॉब्लेम चालू आहे. हे बघा हे याच्यामध्ये अडकले होता बघा किती अडकला होता. आता त्याच्या डायरेक्ट क्लच पेट्या वगैरे तुटल्या इंजिनच्या टेम्पोच्या, त्यामुळे त्याची ताकद भेटत नव्हती, ग्रीप भेटत नव्हती. आता रिवर्सने जोडतायत. तिकडे एकदा गेला का मग गॅरेजपर्यंत आता ओढीतच न्यावं लागेल त्याला. बघू आता चाललंय अजून. हे रोडला निघू दे पहिला, रोडला जाऊ दे जाऊ दे, तसंच जाऊ दे, काय प्रॉब्लेम नाही, जाऊ दे. हे जाऊ दे तिकडेच पप्पू, तसंच सोडू नको सोडू नको अजिबात, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. गेला बघ गेला बघ, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, तसंच जाऊ दे, काय प्रॉब्लेम नाही, जाऊ दे. हा निघाला निघाला निघाला, बस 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 बस. आता पुढून लावायला लागेल पुढून. आता टेम्पो गॅरेजवरती घेऊन जायला लागेल. बघू आता निघालाय फायनली आता टेम्पो आपला, बघू जाईल वज वज. आता टोचन देऊन घेऊन जायचं, कारण इंजिन फेल झालंय त्याचं, त्याच्यामुळं बाकी काय नाही. आता गॅरेजला नेऊन लावायचा डायरेक्ट. आता हे गॅरेजपर्यंत असंच न्यावं लागेल टेम्पो.
गेला गेला. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. आणि ट्रॅक्टर आम्ही अथक प्रयत्न करून झाल्यानंतर पहिला एकदा ट्रॅक्टर बोलावला होता, पण त्याच्यामध्ये वजन खूप होतं आणि त्याच्यामध्ये सोयाबीन असल्यामुळं तो निघाला नव्हता. मग सोयाबीनच्या सगळ्या गोण्या खाली केल्या पिकअपमध्ये, मगाशी मी तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये. आणि त्यानंतर ना मग या ठिकाणी चिखल वगैरे बघा हे दिसत असेल, चिखल जास्त झाला होता. मग आम्ही बॅक साईडने ओढून काढला ट्रॅक्टर त्यानंतर ना.
हा किती खारी आहे.
तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला सबस्क्राईब करायला विसरू नका. दाद्या निघाला का ट्रॅक्टर?
हा.
हा बघा, हा आमचा दाद्या.
हे खारी आहे पण हे पॅन्ट.
चला, अशाच एका वेळ नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा भेटू आपण. तोपर्यंत सांगायला बाय बाय. व्हिडिओ नक्की सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. चला बाय बाय.